नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशा आहात? मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, 26 जानेवारी 1 मे किंवा असं आपला दिवस असतो, त्या ठिकाणी परेड सुरक्षा रक्षक मंडळामधले काही सुरक्षा रक्षक आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांचे प्रतिनिधित्व करून त्या ठिकाणी परेडसाठी जातात. तर असे काही इच्छुक सुरक्षा रक्षक आहेत का? आता फक्त मुंबईमधले सुरक्षा रक्षक, महाराष्ट्रातून सुरक्षा रक्षक जिल्ह्यातले इथेपर्यंत येणं फार कठीण आहे मुंबईमध्ये. त्यामुळे मुंबईमधले जेवढे सुरक्षा रक्षक आपले आहेत, ज्यांची उंची 6 फूट अशी उंची आहे, त्यांना इच्छुक आहेत की बाबा मला परेडमध्ये सहभागी घ्यायचं आणि सहभागी व्हायचं आहे, अशा सुरक्षा रक्षकांनी आपलं जे लोअर परेलला ऑफिस आहे, कामगार ऑफिस आहे, त्या ठिकाणी जायचं आहे. त्या ठिकाणी लोअर परेलला त्या बाजूलाच आहे, तिथे कामगार कल्याण मंडळाचं ऑफिससुद्धा त्याच ठिकाणी आहे. ते त्या ग्राउंडवरती जायचं आहे परेलला. आणि त्या ग्राउंडवरती जाऊन उद्या सकाळी म्हणजे सोमवारी सकाळी जाऊन तिथे इनामदार साहेब आहेत, पवार साहेब आहेत, ते त्यांना जाऊन भेटायचं आहे त्या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी भेटून आपण परेडसाठी इच्छुक आहात असं इच्छुक आहात त्या ठिकाणी कळवा. तुम्ही आवर्जून त्या ठिकाणी जा मित्रांनो. बरेचसेच आपले सुरक्षा रक्षक आहेत त्या परेडमध्ये आहेत. आता 26 जानेवारी फार जवळ आलेला आहे आणि दादरमध्ये आपलं जे परेड होते सर्वांची, त्या ठिकाणी आपण सुद्धा त्याच्यामध्ये दिसून आपण सुद्धा त्यामध्ये असो. जे प्लॅटून बनवायचे असतात 90-100 लोकांचे आपल्या सुरक्षा रक्षकांचे, आणि त्या ठिकाणी तुम्ही गेलात तर तुम्हालासुद्धा खूप काही शिकायला मिळतं. ते त्या पद्धतीने कसे शिस्तबद्ध आपले सुरक्षा रक्षक असतात. जर वेळी आपण त्या ठिकाणी सुरक्षा रक्षकांना जाऊन भेटून त्या ठिकाणी नक्कीच मित्रांनो आपल्या सर्वांच्या समोर तो व्हिडिओ आपण ठेवतोच, पण अशा सुरक्षा रक्षकांनी सुद्धा त्या ठिकाणी आवर्जून जायचं आहे. सकाळी 7 वाजता त्या ठिकाणी पोहोचा. पोहोचल्यानंतर इनामदार साहेबांना सांगा की आम्हाला सुद्धा इच्छुक आहेत, तुमचं ते त्या ठिकाणी जे काय आहे ते पाहतील, तुमची सगळे काही गोष्टी तयारी तुमची असेल तर त्या ठिकाणी तुम्ही नक्कीच सुरक्षा रक्षकांनी पोहोचावे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. भेटू आपण पुढील वेळेत, तोपर्यंत काळजी घ्या आपली. नमस्कार.